हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे मामाची इथं मामाने नवीन रूम घेतली रेंटवरती, तर तिथं आज पूजा आहे. तर या तुम्हाला दाखवतो. बघा इथं संजीव दिदी. चला तुम्हाला आता घर आतमधनं दाखवतो. हो, इथं घरमध्ये एंटर गेलं बघा, असं घर आहे. इथं टीव्ही, आता इथं टीव्ही लागणार आहे भिंतीवरती. आणि हे बघा इथं बाबासाहेब गौतम बुद्धाच्या मूर्ती आहेत. अजून इथं सजवणार की काय अजून माहिती नाही. इथे पूजेची तयारी आहे. नंतर हे बघा, मम्मी इथं बसलेली आहे. इथं गेम खेळतात अभय, दर्शू, आरू, तनू. मामांप्रसाद आहे. आणि हे बघा हे किचन आहे, हे बाथरूम आणि हे टॉयलेट आणि हे बाथरूम, हे बेडरूम आहे. आणि इथे एसी लावायचं काम चालू आहे आता.
इधर अगर जो आप उधर लगाओगे ना तो पाइप आपका छोटा पड़ेगा। अगर जो आप यहाँ पे लगाओगे
आता एसी लावून झालं की एसीचं दाखवेन तुम्हाला. आणि असं आहे घर.
1 hour later.
आपली कडी खराब झाली, आईने कडी लावली बघा. टेक्नॉलॉजिया.
Tecnologia. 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 Tecnologia.
टेक्नॉलॉजिया.
देसी जुगाड.
टेक्नॉलॉजिया.
लाकडाचं फर्निचर एक्सपिरियन्स होता.
आज माझ्या काकाच्या घराचा वास्तुशांती होणार आहे, तर मग आपण बघू वास्तुशांती. तर मग चला आपण बघूया.
One hour later.
तिकडं जायचं आपल्या रूमवर चला. काल तिकडं थोडी, आता तिकडनं तुम्हाला हाकलतील आता.
कुठं चालला तू आता?
तिकडनं हाकलतील आता तुम्हाला, माहितीये का? तुला आणि तुझ्या पप्पाला म्हणतील, चला हटो इधर से, ये क्या तुम्हारी रूम है क्या?
निर्वा तिकडे आता टीव्ही नाही, एसी नाही, जाशील तर जा बा. आम्ही टीव्ही आणली इकडे.
त्याला एकदा आता रात्रीची रूम दाखवून आणत नाही.
2 सेकंद नाही थांबणार नाही तो.
आता बघ ना, केवढं मोठं टॉयलेट आहे तुम्हाला.
निर्वाण आमची वस्ती बघा कशी चालली.
चॅनल मॉनिटाईज झाले म्हणून आम्ही कपकेक खायला आलो. पार्टी होणार चॅनलची, युट्यूब चॅनलची.
टेस्टी खायचं तुला?
पण आता सध्या मी कपकेक पोरांना चारते.
एक मिनिट, एक एक हे ते लगेच येतं बाळा.
कपकेक चॅनल मॉनिटाईज झाले म्हणून. तू बाकी तू कर बाबा. टेस्टी पाहिजे का त्याला?
हे घेऊ का एक का हे घेऊ?
टेस्टी पाहिजे का त्याला?
आता मम्मी देते पार्टी चॅनल मॉनिटाईज झाल्याची.
एक देतो. हा सर,
काय चालते आता तू सांग.
हे पण मस्त लागेल जरा.
कपकेक पेस्ट्री आणि नंतर मग केक.
कपकेक.
आता 2 तारखेला बर्थडे आहे तर मग केक.
हा हा,
आता 2 तारखेला बर्थडे आहे तर मग नंतर केक कटिंग करू.
2 तारखेला बर्थडे असल्यामुळे मग आपण केक कापू मोठा.
2 केक आणू.
दोन का?
ये सर बोलिए कौन सा?
एक दीजिए और वो देती.
एक याचा केक बर्थडेचा केक, एक
हा, आणि
खाने के लिए सर.
चॅनल.
हा,
तर पेस्ट्री आली आणि हा बघा.
हे दादा, ठीक आहे. हे त्या दिवशी आम्ही खाल्लेलं, इतकं मस्त लागतं ना. गरम करून कप केक ओव्हनमध्ये गरम केलं, इतकं मस्त लागतं. बेस्ट.
तू कसं आहे मम्मी?
मस्त आहे. त्या दिवशी अॅनिव्हर्सरीच्या दिवशी आम्ही दोघांनी खाल्ले ना, म्हणून माहिती झालं.
The cake time shop आहे मीरा रोडमध्ये. एक नंबर केक भेटतो यांच्याकडं. आणि आपण आमच्या घरातले 4, आमचा अॅनिव्हर्सरीचा एक, त्याच्यानंतर विद्याच्या भावाच्या घरचे सगळ्यांचे, आम्ही सगळ्यांचे केक इथनं घेतो, यांच्याकडनं घेतो. आपलं नाव काय? मनीष. मनीष, हे मनीष भाई आहेत. आपण 4-4.5 वर्ष आले यांच्याकडनंच केक घेतो आपण. आणि म्हणजे पैशाचं काही टेन्शन नाही, प्लस क्वांटिटी आपल्याला. आणि आपलं असं नाही की बाबा हे ओळखत नाही असं काही नाही, आपल्याला छान ओळखतात आणि एकदम व्यवस्थित आहे यांच्याकडनं. तर नक्की तुम्ही जर समजा मीरा रोडमध्ये जर असाल, रामदेव पार्कमध्ये, तर नक्की केक शॉपमध्ये या इथं. सांगा
ऑनलाईन पण आहे ना?
हा, ऑनलाईन पण आहे. ऑनलाईन पण
ऑनलाईन पण सांगू शकता तुम्ही. मीरा रोडचे आहेत ना आपले.
हे ऑनलाईन पण आहे. मीरा रोडच्या Ramdev park, हा स्विगी, झोमॅटो ह्याच्यावर सगळं ह्याच्यावर आहे यांचं.
Swiggy Zomato, Swiggy Zomato पे भी.
आणि खरंच क्वालिटी एक नंबर आहे, प्युअर व्हेज आहे आणि एक नंबर क्वालिटी आहे. तुम्ही एकदा, शपथ सांगतो, तुम्ही एकदा व्हिजिट द्याच.
आणि इथं वेपर्स वगैरे आणि ते सर्व.
सगळं भेटतं, सगळं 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 टोटल भेटतं.
वेपर्स आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला बलून्स लागतील, बलून्स आहेत, सगळं आहे. ओके, चल चल.
हे त्यांचं ऑनलाईनचं त्यांचं स्वतःचं ॲप पण आहे, the cake time म्हणून. हे गुगल पे आणि ॲप स्टोअरवरती अवेलेबल आहे. आणि हे बघा, आणि तुम्ही इथं स्कॅन करून पण वाटलंच डाउनलोड करू शकता.
हाय, नमस्ते, welcome, स्वागत आहे लाईव्ह.
लाईव्ह.
लाईव्ह मध्ये.